सोमवारी पंधरा तारखेला आदिवासी आरक्षण बचाव समितीने जो एक धरणे एक दिवसीय धरणे आंदोलनचं आयोजन केलं आहे, त्या ठिकाणी मी आपल्या सगळ्या आदिवासी समाज बांधवांना आवाहन करू इच्छितो. ज्या पद्धतीने आदिवासी आरक्षणावरती हल्ला होतोय, त्याच्यातनं आदिवासीचं आरक्षण वाचावं म्हणून आदिवासी आरक्षण समितीने जे आदिवासी आरक्षण बचावासाठी जळगाव येथे पंधरा तारखेला सोमवारी आदिवासी आरक्षण बचावासाठी ज्या पद्धतीने आदिवासी आरक्षणाचे आरक्षणावरती हल्ला होतोय, प्रत्येक कोणीही उठून आदिवासी आरक्षणामध्ये घुसायचा प्रयत्न केला जातोय, तर त्याला आळावा बस आळा बसावा बसावा आणि सरकारला एक इशारा म्हणून आदिवासी आरक्षण बचाव समितीने आयोजित केलेल्या एक दिवसीय धरणे आंदोलनात सर्व आदिवासी बांधवांनी जळगाव येथे जमावे आणि सहभागी व्हावे असे मी आदिवासी समाज बांधवाला आवाहन करतो. धन्यवाद.